अखेर भाजपाचे दिवस फिरले. भाजपाने एवढ्या वर्ष केंद्रात ईडी आणि सी बी आयच्या जोरावर देशात आणि राज्यात माजुरड्या सत्तेचा प्रयोग करून पाहिला, परंतु आता निवडणूक काळात जनता त्यांना बघायलासुद्धा तयार नाही. असाच एक व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल होत आहे. त्यामध्ये नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. राज्यात लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापलेलं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे महाराष्ट्रात नुसत्या सभा घेत आहेत. त्यामध्ये आज भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीसुद्धा सभा घेतली. मात्र ते पोहोचताच तेथील जनतेने खुर्च्या रिकाम्या करायला सुरुवात करून चंद्रशेखर बावनकुळेंची योग्यता दाखवली. त्यांनी काही दिवसांपासून शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे यांच्यावर टीकेचा भडीमार केला होता. ती टीका आता जनतेला पचणारी दिसत नाही. त्यामुळेच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सभेला गर्दी जमली, मात्र ती ते पोहोचता तेथून निघून गेले. त्यांनी भाषणसुद्धा आटोपतं घेतलं. त्यामुळे राज्यात आता महाविकास आघाडी ही पस्तीस ते चाळीसच्या आतमध्ये राहील व महायुती म्हणजेच भाजपा शिंदेगट हे दहा ते बारा जागेपेक्षा जास्त जागा जिंकू शकणार नाही असाच कल दिसून येतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.